उभे राहायला आहात, प्रेम दिलेलं आहे आणि इथून पुढेही हाच पाठिंबा आणि हेच प्रेम तुम्ही देणार आहात ही खात्री बाळगते. आपल्याला माहिती आहे की आजपर्यंत आज अनेक वयस्कर मंडळी इथे आहेत. दादांचा स्वभाव कसा आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. दादा जितके कडक आहेत तितकेच भावनिक सुद्धा आहेत. दादांचा स्वभाव कधीच असा कधीही कुणाचा अनादर करायचा नव्हता किंवा नाही. दादा रोखठोक बोलत असतील, त्यांचा आवाजच मोठा आहे, सगळ्यांना माहिती आहे. शेतकरीच असल्यामुळे रांगडा स्वभाव आहे, त्यांच्या शब्दांमध्ये रांगडी भाषा असल्यामुळे रग आहे, त्याच्यामुळे साधं जरी बोललं तरी ते रागावल्यासारखे वाटतात. त्याच्यामुळे लोकांना, पण बारामतीकरांना ह्याची सवय आहे, त्याच्यामुळे त्यांचा स्वभाव खूप बारामतीकर जाणून आहे. त्याच्यामुळे दादांनी ज्या काही भूमिका घेतल्या असतील त्या बारामतीकरांना खूप माहिती आहेत. इथून पुढे तुम्ही साथ दिलेली आहे.